हाय, हॅलो, नमस्कार. Madhurani's vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि चला, सकाळची सुरुवात मस्त अशी झाली होती. हा कालचा आणि परवाचा दोन दिवसांचा मिळून तुमच्यासाठी व्हिडिओ येत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सकाळी सकाळी कामांची सुरुवात झाली ती कपड्यांच्या घड्या घालण्यापासून. परवाच्या दिवशी ना रात्री खूप उशीर झाला कपडे काढण्यासाठी आणि ते तसेच वरच्या कॉटवरती होते. मग आज म्हटलं चला सगळे कपडे वरतून मी खाली घेऊन आले, कारण की ते खालचेच कपडे आहे, खालच्या कपाटांमध्येच ठेवावे लागतात. सो अंथरूण उचललं आणि कपड्यांच्या घड्या घालायला घेतल्या होत्या. आणि सकाळची सुरुवात ना नेहमी आपल्या ज्या बेसिक नॉर्मल गोष्टी असतात त्या त्यापासूनच होत असते, तशीच माझीही होते. आणि जरी सुट्ट्या लागलेल्या आहेत ना, त्यामुळे ना कामे जराशी आळसवाणी आणि कंटाळवाणीही होतात. आणि मुलांसोबत आहे ना मी संध्याकाळी त्यांना जर बाहेर घेऊन गेले ना तर खूप उशीर होतो आणि तिथून पुढे जी आपली कामं असतात ना ती करायलाही उशीर होत असतो. त्यामुळे एखाद्या दिवशी ना काम असं आपलं पेंडिंग राहतं. आणि आता ना मला दळण पण करायचं होतं. दळण उरलेलं म्हणजे दोन ते तीन दिवस जाईल इतकं पीठ घरात आहे. पण हे उन्हाळ्यामध्ये असं होतं ना, कोणतीही गोष्ट करण्याचा खूप कंटाळा येतो आणि वेळेवर जर पीठ संपलं ना तर आपली धावपळ नको, म्हणून मी दोन ते तीन दिवस आधी दळण करून ते दळून घरात आणून ठेवत असते. आणि ही माझी खूप आधीची सवय आहे. तर आजही मी दळण करायला घेतलं. आणि हो, आज आहे ना जेवण बनवायचं नव्हतं, म्हणजे मिस्टर बाहेर जाणार होते जेवायला कार्यक्रमासाठी आणि शिवांश आणि मीच होते. मग म्हटलं चला काहीतरी मॅगी वगैरे बनवून आम्हाला दिवस आम्ही आमचा असाही ढकलणार आणि फ्रुट्स वगैरे तर असतातच. त्यामुळे सकाळचं नाश्ता वगैरे करून तर मिस्टर गेले होते. आणि मग जो काही वेळ आहे ना म्हटलं तो काय करायचं, तर दळण करायला घेतलं आणि भरपूर गहू होते. तर म्हटलं आता हे सगळे करून ठेवूया, म्हणजे वेळ आपला आहे. तर extraचं पण दळण जर करून ठेवलं ना नेक्स्ट टाईम म्हणजे कधीही आता मला पंधरा वीस दिवसानंतर ज्यावेळेस करायला लागेल, एखाद्या वेळेस एखादं काम निघालं तर खूप धावपळ होते आणि त्यामुळे वेळ आहे तर तो असा कारणी लावूया की जेणेकरून आपला वेळही त्या पुढचा वाचेल आणि आत्ताचा वेळही कारणी लागेल, काहीतरी गोष्ट आपली होऊन जाईल. आणि सकाळचा वेळ, सकाळी सकाळी ना फ्रेश वातावरण असतं, त्यामुळे कामही व्यवस्थित होतं. आणि दुपारच्या वेळेस जर हे किचकट कामं करायची म्हटले तर खूप कंटाळवाणी होतात. आणि मेन म्हणजे हे जे गहू तुम्ही बघताय ना, हे गहू आहे मागच्या वर्षीचे, जे मी आत्ता काढले आणि खूप छान पॅकिंग करून ठेवली होती, त्यामुळे त्यात अजिबातही कीड लागलेली नाही. आणि भरपूर मागच्या वर्षीचे गहू असल्यामुळे म्हटलं चला या वर्षी गहू वगैरे काही भरायचा नाही आपल्याला, पण मागच्या वर्षीचे जे गहू आहे ना ते या वर्षी करायला भा चपाती करायला घेतली ना तर चपातीही खूप छान आणि मस्त येते. आणि गहू ज्या वेळेस आपण ठेवतो ना त्यावेळेस बोरिक पावडरचा वापर करतो किंवा इंजेक्शन मिळतात गव्हांसाठीचे, हे सगळं व्यवस्थित त्यामध्ये डबल कॅरी बॅग अशा पद्धतीने मी गहू ठेवत असते, जेणेकरून त्याला अजिबातही कीड लागत नाही. आणि आमच्याकडे जो गहू ठेवण्यासाठीचा जो ड्रम आहे ना तो लोखंडी आणि सील पॅकवाला असा ड्रम आहे की ज्यामध्ये हवाही लागणार नाही आणि खूप छान पद्धतीने ते व्यवस्थित ठेवले आणि मस्त उन्हात वाळवून ठेवले की वर्षभरासाठी ते व्यवस्थित राहतात. आता मागच्या वर्षी ठेवलेला गहू आत्तापर्यंत जसाचा तसाच आहे. त्याचं कारणच असं की आपण आप जे काही ठेवलं आहे ना व्यवस्थित त्यामुळे. असो, चल चला मी इकडे दळण करून घेते फटाफट आणि त्यानंतर मग बाकीची कामं करून घेऊया. कारण की वेळ असा कारणी लावला ना की पुढचा क- मिळणारा जो वेळ आहे ना त्यावेळेसही आपल्याला काहीतरी वेगळ्या गोष्टी करायला मिळतात. त्यामुळे आजचा वेळ मी असाच घालवते. आणि आम्ही जे आहे ना हे घरचे म्हणजे शेतकऱ्याकडनं घेतलेले डायरेक्ट गहू असतात, तर तेच गहू वापरतो. आणि या ठिकाणी ना गहू दळण झालेलं होतं, त्यामुळे मला जे दळायचे आहे ते मी वेगळ्या गोणीत ठेवले आणि जे extra चे होते ते वेगळ्या गोणीत ठेवले, जेणेकरून माझं काम आता खूप इझी झालं आहे. नेक्स्ट टाईम जर मला वाटलं ना तर फक्त मी त्याला थोडंसं ऊन दाखवेन आणि डायरेक्ट गिरणीमध्ये दळायला देईल, कारण की मी छान दळण वगैरे करून ठेवलं. आणि हा स्पेशली कागद जो आहे ना तो दळणासाठी मला आईने दिलेला होता माझ्या, कारण की मी असंच खाली दळण करायचे. सो तो कागदाचाही छान उपयोग होतो. चला, सकाळी सकाळी दळण झालं, पण त्या आधी घर जे किचन वगैरे म्हणजे हॉल जे क्लिनिंग वगैरे होतं ना ते सगळं मी बाकीच ठेवलं होतं म्हटलं आता, कारण की दळण करताना सगळं काही खराब होईल आणि मग पुन्हा पुन्हा त्यात वेळ घालवण्यापेक्षा सकाळी दळण करून घेतलं आणि आता मग क्लिनिंगला सुरुवात, त्यानंतर पुढची कामं करायला आपण सुरुवात करूया. चला आता सगळंच काम झालंय, घरा घर स्वच्छ झाडून घेते आणि फरशी क्लीन करायची होती आणि त्यानंतर मग बाकीची आपली कामं तुमच्यासोबत मी सगळं काही शेअर करते. चला तर मग आता क्लिनिंगला सुरुवात झालेली आहे आणि क्लिनिंग करता करता तुमच्याशी काही गोष्टीही शेअर करायच्या आहे. तर आपण असं म्हणतो ना की आपलं घर भलं आपलं काम भलं आणि त्यामुळे आपण कोणाच्या फंद्यात पडत नाही किंवा कोणाचं काही टेन्शन नसतं. पण ही गोष्ट जितक्या म्हणजे पन्नास टक्के जरी बरोबर असली ना तर पन्नास टक्के ती चूक पण आहे. कारण की ना आपण जितक्या जास्त लोकांना भेटू ना तितक्या जास्त गोष्टी आपल्याला समजत जातात, तितक्या जास्त गोष्टी कळतात आणि त्यामुळे ना आपली जी संकुचित वृत्ती आहे ना म्हणजे आपल्याला आपलं घर आणि आपण बस इतकंच लाईफ, पण हे खूप चुकीचं आहे. कारण की जितक्या नवीन लोकांना आपण भेटतो ना तितक्या जास्त गोष्टी, खूप काही काही गोष्टी आहे ज्या आपल्याला प्रत्येकाकडनं शिकायला मिळतात, प्रत्येकाचा स्वभाव ओळखायला मिळतो आणि मेन म्हणजे ना त्या त्या अनुभवातून आपल्याला खूप काही गोष्टी ज्या पुढच्या दृष्टीने आहेत ना त्याही आपल्याला शिकायला मिळतात. कारण की बरीच लोकं कशी वागतात हेही आपल्याला त्या गोष्टीतून कळतं आणि असे नवनवीन अनुभव येत असतात.
त्यामुळे आपण म्हणजे प्रत्यक्षात त्यांच्यामध्ये न जाता किंवा आपण आता सोशल मीडिया आहे त्याच्या थ्रू पण आपण बऱ्याच जणांना भेटू शकतो, कम्युनिकेट करू शकतो. त्यामुळे ना भरपूर जास्त लोकांना भेटायचं. काही गोष्टी असतात ज्या आपल्या उपयोगाच्या असतात, ज्याही आपल्याला मिळतात, कळतात आणि त्यामुळे ना क प्रत्येक वेळ म्हणजे असा काही वेळ आपल्यासाठी असावा की आपण भेटावं, बोलावं, काही गोष्टी आपण त्यांना सांगाव्या, काही गोष्टी आपल्याला समजतील आणि त्यामुळे ना जग पुढे चाललेलं असतं आणि आपल्याला सगळ्याच गोष्टी घरात बसून आपल्याला माहिती होतील असं नाही. त्यामुळे ना बऱ्याचदा असं करायचं की थोडा तरी वेळ आपण बाहेर गेलं पाहिजे, बाहेरच्या लोकांबरोबर वेळ घालवला पाहिजे आणि ज्या काही चांगल्या गोष्टी मिळतील त्या आपण घ्यायच्या आणि आपल्याला ज्या वाईट आहे त्या तिथेच सोडून द्यायच्या आणि अशा रीतीनेच आपलं हे आयुष्य चालू असतं. सो असो, चला आता क्लिनिंग पण होत आलेली आहे आणि नंतर जेवण बनवायला घेते आणि आज जेवणात बनवायची होती पनीरची भाजी. सो ती तुमच्यासोबत मी बऱ्याचदा शेअर केलेली आहे, पण यावेळेस ना मी पनीर घरीच बनवलेलं होतं आणि पनीर कसं बनवतात हेही तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, कारण की मला बऱ्याच गोष्टी घरी बनवायला आवडतात. तितकासा म्हणजे असं वाटतं ना की बाहेरचं आपण खाण्यापेक्षा जितकं काही घरात बनवता येत आहे ना की तितकं आपण बनवू शकतो आणि दूध पण आमच्याकडे भरपूर मिळतं, त्यामुळे मग दुधापासून पनीर वगैरे किंवा दुधाच्या काही मिठाया वगैरे असतील ना तर रसमलाई वगैरे ते सगळं काही मी घरीच बनवत असते. सो असं सगळं बोलता बोलताना माझ्या इकडे दळण करून झालेलं आहे आणि वातावरण आता सध्या असं आहे की कधी पाऊस येईल सांगता येत नाही आणि म्हणजे उन्हाळा जरी चालू आहेत ना तरीही पाऊस सांगितलेलाच आहे. तर बघूया पुढे काय होतं. त्यानंतर बऱ्याचदा मला विचारतात कपडे कुठे धुतात, तर ही माझ्या क किचनच्या मागे ही छोटीशी जागा आहे जिथे कपडे वगैरे धुण्यासाठी आणि नळाचं पाणी येतं, त्यामुळे सकाळी मी ते भरून ठेवते. दळण पण दळून आणलेलं होतं आणि इकडे शिवांशला म्हटलं चला आता सुट्ट्या लाग म्हणजे सुट्ट्याच असतात आणि मुलांना प्रत्येक वेळेस screen time म्हणजे मोबाईल किंवा टी व्ही किंवा गेम या सगळ्या गोष्टींपासून दूर ठेवण्यासाठी त्यांनाही काहीतरी वेगळं काहीतरी हवं. म्हणजे भरपूर सारे गेम्स आहे जे की खेळतात, पण त्यांना त्याच त्याच गोष्टी आता नकोशा होतात. म्हणून या कार्ड्सवरती मी ए बी सी डी टाकलेली होती, काढलेली होती आणि त्याला शिकवायचं होतं की मला ए कुठे, बी कुठे. आणि तो इतका लहान आहे ना, पण नेमके असं आहे की आपला मुलगा आपला कधीच ऐकत नाही. जर हेच त्याला जर दुसऱ्यांनी शिकवलं ना तर तो खूप आनंदाने ऐकतात. आणि असंच होतं कारण की मोठा पण जो होता ना तोही लवकर ऐकायचा नाही. ज्यावेळेस त्याला टीचरने स्कूलला टाकलं आणि टीचर ज्यावेळेस सांगायला लागल्या त्यावेळेस त्याने ऐकायला सुरुवात केली. आणि याचंही असंच आहे की त्याला मी सांगते ना तर तो माझी गोष्ट अजिबात ऐकत नाही. असो, ज्यावेळेस मुलं स्कूलला जातील, मोठे होतात ना, त्यावेळेस हळूहळू आपलंही ऐकायला लागतात. सो आता.
छान पद्धतीने मी त्याला ए बी सी डी लावून दिलेली होती आणि माझ्या मागे मी त्याच्याकडनं म्हणवून घेत होते. आणि मी बोलते वेग आणि तो बोलतो वेगळाच आहे, असे उच चुकीचे उच्चार पण करत होता. पण असू द्या, खेळ म्हणून त्याच्यासोबत मला खेळायचं होतं, कारण की ज्यावेळेस एकदा स्कूल चालू होईल त्यावेळेस त्या सगळ्या गोष्टी त्यांना आपोआप येणारच आहे. त्यामुळे एवढ्या लहान वयात त्यांना प्रेशराईज करणं चुकीचं आहे, कारण की आम्ही ज्यावेळेस लहान होतो ना तर सहा ते सात वर्षानंतर आम्ही जाय डायरेक्ट स्कूलला गेलो आणि आत्ताच्या वे काळात आहे ना मुलांना तीन वर्ष दीड वर्षापासूनच स्कूल स्कूलमध्ये टाकत असतात. सो चला त्याच्यासोबत थोडासा वेळ घालवला आणि त्यानंतर मग दुपारचं जेवण बनवायला घेतलं. आता ना दुप उन्हाळ्यामुळे ना चपात्या लगेच कडक किंवा अशा न खाऊ खावा वाटत नाही, त्यामुळे म्हटलं गरम गरम केल्या की जेवणही छान जातं. सो गरम गरम चपात्या बनवलेल्या होत्या आणि बघू शकतात मस्त अशा सॉफ्ट झालेल्या आहे. त्यानंतर पनीरची भाजी बनवायला घेतली. नेहमीची जी ग्रेव्ही आहे आपली, कांदा, खोबरं, वाटा, टोमॅटो, लसूण, कोथिंबीरचं पेस्ट या ठिकाणी बनवून घेतली. छान तेलामध्ये फ्राय करून घेतली. सुहानाचा जो पनीर टिक्का मसाला आहे ना तोच मी वापरत असते आणि त्याचीच भाजी घरात पण सगळ्यांनाच आवडते. तर अंदाज आलेला आहे, त्यामुळे असे अंदाजे मसाले देखील घातले जातात. तुम्हाला नसेल येत तर तुम्ही तसं जसं तुम्हाला जमेल तसं घाला. त्यानंतर लाल तिखट घातलं, हळद घातली आणि मीठ जे आहे ना ते मसाल्यात घालायचं, म्हणजे ते पनीरच्या आतमध्ये व्यवस्थित जातं. आणि पनीर जे तुम्हाला आधीच सांगितलं की घरी बनवलेलं आहे, त्यामुळे थोड्याशा अशा इग्नोर करा, कधीतरी थोडंसं आपलं चुकीचाही होऊन जातो, व्यवस्थित इतका प्रे परफेक्ट येईल असं नाही आहे. तर ते मी तळलं होतं आणि ते ज्यावेळेस तळलं ना त्यावेळेसच माझ्या चेहऱ्यावरती गालावरती तेल उडालं होतं पनीर तळताना आणि त्यामुळे पुढे काय केलं तेही तुमच्यासोबत शेअर करते. तर आधी म्हटलं पनीरची भाजी पहिले ते टाकून देऊया, म्हणजे मसालाही जळणार नाही. थोडंसं पाण्यामध्ये छान उकळवून घेतलं म्हणजे मसाला पनीरमध्ये छान मुरतो आणि त्यानंतर आपल्याला कितपत ग्रेव्ही आहे. आता आम्ही दोघंच होतो त्यामुळे थोडीशी भाजी बनवली आणि आता चला गालावरती तेल उडालं होतं आणि खूप आग होत होते, तर हे जे व्हाईट कोलगेट आहे ना ते गालावरती लावल्यामुळे फोड येत नाही असं म्हणतात. आता ते बघूया येतं की नाही, पण आहे ना सध्या ग पेस्ट ही खूप गार होती ना त्यामुळे आग होणं बंद झालं आणि मला ते तितकं त्यापुरतं खूप चांगलं वाटत होतं. सो अशा पद्धतीने ते लावून घेतलं आणि आता जरा बरं वाटतंय. आता वाजलेले होते पावणे दोन आणि जेवायला बसायचं होतं आणि जेवताना नेहमी टी व्ही लावूनच आम्ही बसतो. आम्ही म्हणण्यापेक्षा शिवांश मग ते कार्टून वगैरे बघतो, त्याच्याशिवाय त्यालाही जेवण जात नाही. असो आता मुलांना सुट्टीच आहे त्यामुळे त्यांच्या मनासारखंच करा करावं लागतं आणि इतकं ऊन आहे तर मुलं बाहेर कुठे जाणार. आता ते जेवतील आणि त्यानंतर एक ते दीड तासात तो झोपून जातो. त्यामुळे मग वा लावतानाच मी टी व्ही जी आहे ना ती बऱ्याच वेळानंतर लावते.
चला तर आता पनीरची भाजी आणि मस्त असं जेवण करतो. भाजीही छान झालेली आहे. आणि हे जे रोजमेरी लिव्ज होते ना, तेही लावायचे होते. केसांमध्ये स्प्रे बनवायचा होता केसांसाठी. त्यामध्ये मी यावेळेस कढीपत्ता ॲड केला. छान उकळल्यानंतर ही स्प्रेची बॉटल मिळते, त्यामध्ये स्प्रे करून आपण केसांच्या मुळाशी म्हणजे जे आपले स्काल्प आहे ना तिथे लावायचं, जेणेकरून केस गळती, हेअरफॉल कमी होतो. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया उद्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि हे रोजमेरी लिव्ज आहेत ना, जे मी मिशोवरनं ऑर्डर केले होते, तर त्याची लिंक आणि स्प्रे बॉटल पण तुमच्यासोबत शेअर करते.